सत्संग कशाचा आहे? हा सत्संग सत्याचा आहे, हा सत्संग मर्यादेचा आहे आणि हा सत्संग प्रेमाचा आहे. आपण सत जीवनाला श्रीमंतीच्या साज असावा पण त्यात संपत्तीचा माज नसावा. आपल्याला सोडून द्यावं लागेल. बंगला न गाडी माडी इथेच राहणार आहे, मेल्यावर मानसा तो कीर्ती रूपाने अजरामर होणार आहे. भल्या भल्याच्या धनवानाच्या देहाची माती झाली, नाशिवंत हा देह मानवा जाईल धरणी खाली, जाईल धरणी खाली. म्हणून म्हणून आजच्या दिवस माझ्या शेवटचा आहे हा प्रत्येक सेवकांनी विचार करून भगवत कार्य करा.
manav dharm ki jay. मैं आशा करता हूं कि आप सभी लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे और अच्छे होंगे। आज हम इस
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. parmatma ek. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज आपल्या नगरधन गावामध्ये बाबा हनुमानजी बहुउद्देशीय सेवक संस्था नगरधन या भवनामध्ये पावसाळी निमित्त हवन कार्य नुकतेच पार पडून एका परमेश्वराच्या चर्चासत्राला सुरुवात आहे. या परमेश्वरी कार्यात सृष्टीचे निर्माता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. बाबासोबत तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. बाबासोबत सतत भगवत कार्य करणाऱ्या आई वाराणसी उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. आजच्या चर्चासत्राचे अध्यक्ष महोदय सन्माननीय श्री हरिश्चंद्रजी बावनकुळे डॉक्टर साहेब उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. नगरधन येथील आपले सर्वांचे मार्गदर्शक श्रीमान जगनरावजी जांभूळकर साहेब उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. मंडळाचे अध्यक्ष उमेशजी गायधने साहेब उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार.
बेलडोंगरीवरून आलेले, तेलंगणीवरून आलेले मार्गदर्शक कोमलजी बोरकर साहेब उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. मलवारजी, धार्मिकजी आणि या मंचकावर उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सेवक सेविका बालगोपाल या सर्वांना माझ्या प्रेमपूर्वक नमस्कार. ठरल्याप्रमाणे पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि आपण सात दिवसाचे कार्य करून एका परमेश्वराला योग मागितला, परमेश्वराला विनंती केली आणि त्या विनंतीमध्ये आपण परमेश्वराला सांगितलं की परमेश्वरा, आम्ही ग्रामीण भागामध्ये राहणारे सेवक आहोत आणि आमच्या कुटुंबाचा मुख्य व्यवसाय हा शेती आहे. आमच्या कुटुंबाची उपजीविका शेतीवर आहे. आमचे मुलं बाळ शेतीवर जीवन जगत आहे आणि त्या शेतीमध्ये आम्हाला अनेक समस्यांना सामोरं जावं लागते. आम्हाला शेतीमध्ये काम करावं लागते आणि काम करते वेळेस आम्हाला निसर्गाची निसर्गाची आम्हाला मदत पाहिजे, आम्हाला पाऊस पाहिजे. आम्हाला काम करते वेळेस जीवजंतूसोबत आमची नेहमी भेट होत असते आणि त्या माध्यमातून आपण विनंती केली आणि परमेश्वरानं आज आपले सात दिवसाचे कार्य पूर्ण करून या कार्यक्रमाची समाप्ती म्हणून आज आपण या मंडळामध्ये सत्संगाने हा आज कार्यक्रम पार पाडत आहोत. आज हा सत्संग आहे. हा सत्संग कशाचा आहे? हा सत्संग सत्याचा आहे, हा सत्संग मर्यादेचा आहे आणि हा सत्संग प्रेमाचा आहे. आपण सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण करून तीनही मंडळाचे सेवक, नगरधन येथील तीनही मंडळाचे सेवक एका छत्रछायेखाली आज या कार्यक्रमामध्ये सामील झालेले आहेत. आपल्याला आपल्या सद्गुरूंनी काय शिकवलं आहे? आपल्याला आपल्या सद्गुरूंनी सत्य, मर्यादा आणि प्रेमाची शिकवण शिकवली आहे आणि त्याच्या माध्यमातून आज आपण आपलं कुटुंब चांगल्या पद्धतीने जीवन जगत आहोत. परंतु आज काय होत आहे?
आपल्यामध्ये कुठेतरी मतभेद निर्माण होत आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी काय केलं? महान त्यागी बाबा जुमदेवजींनी अनेक जातीचे, अनेक धर्माचे आणि अनेक पंथाचे लोक या छत्रछायेखाली, या मानव धर्माच्या वृक्षाखाली एकत्र केले. हा मानव धर्म आपल्यासाठी काढला, हा मानव धर्म आपल्यासाठी आपल्यापर्यंत पोहोचविला. बाबांनी खेडोपाडी गावोगावी जाऊन या मार्गाचा प्रसार आणि प्रचार केला. त्यावेळेस दळणवळणाचे एवढे साधन नव्हते. गावा बाबा गावोगावी खेडोपाडी जाऊन बंडी बैलाने जाऊन पैदल जाऊन या मार्गाचा प्रसार करत होते. बाबांना काय आवश्यकता होती? बाबांच्या कुटुंब दुःखी होतं. बाबांनी एका परमेश्वराची प्राप्ती केली आणि आपलं कुटुंब सुखी केलं. आज आपलं कुटुंब सुखी झालं, आपण चांगल्या पद्धतीने जीवन जगत आहोत, परंतु आपण दुसऱ्याकडे लक्ष देत नाही. आपल्याला वाटते आपल्याला काय करायचे आहे, माझे कुटुंब सुखी आहे, मला काय करायचे आहे. परंतु हे बाबाचे उद्देश नव्हते. बाबांनी विचार केला की माझ्यासारखे या पृथ्वीवर कितीतरी गोरगरीब आणि दुःखी कष्टी मानव असेल की जे अंधश्र अंधश्रद्धेमध्ये जीवन जगत असेल. म्हणून बाबांनी या मार्गाची स्थापना करून हा मानव धर्म आपल्यापर्यंत पोहोचविला आणि प्रत्येक गावोगावी खेडोपाडी प्रसार आणि प्रचार करून त्या गावामध्ये एक एक मार्गदर्शक निर्माण केले, एक एक मार्गदर्शक बनवले. मार्गदर्शक बी बाबांनी त्यावेळेस साधे नाही बनवले. त्यांच्यामध्ये काहीतरी पाहिलं की हे खरोखरच निष्काम भावनेने या मार्गाचा प्रसार करू शकतात. ज्यांना बजावून पाहिलं, नाण्यासारखं वाजवून पाहिलं आणि असे मार्गदर्शक आज या मार्गाची त्यांच्या खांद्यावर धुरा आहे आणि ते चांगल्या पद्धतीने या मार्गाच्या प्रसार आणि प्रचार करत आहे. आपण आपल्यामध्ये काय होत आहे, आपल्यामध्ये कुठेतरी मतभेद निर्माण होत आहे. हा ग्रामीणचा सेवक आहे, हा मंडळाचा सेवक आहे, हा या अध्यक्षाचा सेवक आहे, हा त्या अध्यक्षाचा सेवक आहे. ही काय शोकांतिका आहे. अरे हा आपला परिवार आहे, हा आपला कुटुंब आहे, ही आपल्यामध्ये एक भावना निर्माण व्हायला पाहिजे. आपल्या गावात तसं नाही होत. आपल्या गावात आपण विचार नाही करत की तो त्या अध्यक्षाचा सेवक आहे, हा हा या अध्यक्षाचा सेवक आहे आणि मी या अध्यक्षाचा सेवक आहे. आपण विचार करत नाही आपल्याला काय करायचे आहे, भगवत कार्य करायचे. सर्वप्रथम आपल्याला भगवत कार्य करायचे आहे. म्हणून आपण काय करतो, तीनही मंडळाचे सेवक एकमेकाच्या घरी जाऊन भगवत कार्य आनंदाने पार पाडत असतो.
आपण तो विचार करत नाही. आज खूप मोठी शोकांतिका आहे. मंडळवाले काय करत आहे, हे ग्रामीणचे सेवक आहे म्हणून ते आपल्याला विचारत नाही. काल आमच्या इथे मार्गदर्शन झालं, या विषयावर कितीतरी लोकांनी मार्गदर्शन केलं, मार्गदर्शकांनी मार्गदर्शन केलं आणि त्यानंतर जे भजनासाठी जे भुरेजी आले होते त्यांनी सुद्धा याच्यावर खूप सुंदर मार्गदर्शन केलं. मंडळ आम्हाला काय म्हणते, हे ग्रामीणचे सेवक आहे, यायले बोलावू नका. मग हे काय आहे? अरे बाबाचे सेवक आहोत आपण, आपण इथं मंडळाचे जाओ, आपण इथं विनंती करतो का परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, मग आपण कुठे दुसरे आहोत? आपण तर म्हणत नाही का मी ग्रामीणचा सेवक आहोत, आपणही मंडळाशी जोडलेलो आहोत. पण हे मतभेद आपण निर्माण करतो आणि हे मतभेद जर निर्माण होतील तर खरोखरच महान त्यागी बाबा जुमदेवजीला काय वाटेल, काय वाटेल की ज्यांनी हा मार्ग स्थापन केला, ज्यांनी अहोरात्र मेहनत केली, काबाड गावोगावी फिरून हा मार्गाच्या प्रसार आणि प्रचार केला, त्या सद्गुरूच्या आत्म्याला आज काय वाटत असेल? त्यांना वाटत असेल का हा सेवक काय करत आहे? सेवक कुठेतरी दुभागल्या जात आहे, भाग पडत आहे. म्हणून प्रत्येकाने एकत्र येऊन चांगल्या पद्धतीने कार्य करायला पाहिजे. आम्ही जर चुकत आहोत, आम्हाला आमचे वडीलधारी आहेत, त्यांनी आम्हाला सांगायला पाहिजे. एका वडिलाचे जर दोन पोरं असतील आणि त्यांच्यामध्ये जर वाद निर्माण होत असेल तर त्या वडिलाला काय वाटेल? त्या वडिलाला काय वाटेल? त्याच्या अंतरात्म्याला काय दुःख होईल? आणि तेच परिस्थिती आज बाबाला जर बाबा जर हयात राहिले असते काय वाटलं असतं बाबांना? म्हणून प्रत्येकाने या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने भगवत कार्य करायला पाहिजे. बाबांनी आपल्याला तत्वशब्द नियम दिले आहे. तत्वशब्द नियम कशा करता दिले आहे? आपला कुटुंब सांभाळण्याकरता, आपलं जीवन सांभाळण्याकरता आपल्याला महान त्यागी बाबा जुमदेवजींनी तत्वशब्द नियम दिले. प्रत्येक सेवकांनी तत्वशब्द नियमाचा वापर करायला पाहिजे आणि बोलते वेळेस कुणाचा आदर करायला पाहिजे, मर्यादा ठेवायला पाहिजे आणि प्रेमाने वागायला पाहिजे. प्रेम जर आपल्या कुटुंबात राहील, आपल्या कुटुंबामध्ये जर प्रेम राहील, ज्याच्या कुटुंबात जर प्रेम असेल त्याच्या कुटुंबात पैशाची कधीच धनाची कमी पडणार नाही. हे बाबाचे शब्द आहे, माझ्या सेवक कधी दुःखी कष्टी राहणार नाही आणि राहील तर तो आपल्या दुःखाने राहील, आपल्या कर्माने राहील. पण त्याच्यासाठी आपल्याला प्रेम टिकवून ठेवायचे आहे. आपण मर्यादेशीर वागायला पाहिजे.
आणि त्याच्यासाठी आपल्याला आपल्या सद्गुरूंनी चर्चा बैठक लावून दिलेली आहे. चर्चा बैठक कशा करता आहे, त्या चर्चा बैठकीमध्ये काय होते, त्या चर्चा बैठकीमध्ये आपण नेहमी म्हणतो की या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. खरोखरच आपण त्या चर्चा बैठकीला जातो का? चर्चा बैठकीला आपण जातो का? आपण चर्चा बैठकीला जात नाही. चर्चा बैठकीला कोण जाते? जे पन्नास ते साठ वर्षाच्या जवळपास आहेत तेच लोक चर्चा बैठकीला जातात. ज्यांनी मार्ग घेतला आहे, पन्नास वर्षाचे आहेत, असे लोक चर्चा बैठकीला जातात. आणि यंग जनरेशन का करते, हे जे नवीन पोरं आहेत हे कुठंतरी पानठेल्यावर बसून इकडे तिकडे चौकात बसून गप्पा गोष्टी मारत असते. मग हे जर यंग जनरेशनचे पोरं आहेत, नवयुवक सेवक आहेत, हे जर पानठेल्यावर बसले तर या मार्गाचा प्रसार होईल का? या मार्गाचा प्रचार होईल का? कारण की बाबाचे म्हणणे आहे, जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा. हा मार्ग पिढ्यान पिढ्या चालणारा मार्ग आहे, आजचा मार्ग नाही आहे. तर आजच चालला आजच समाप्त झाला अशी परिस्थिती नाही. आपल्याला आपल्या मुलाबाळांनी हा मार्ग टिकवून ठेवायला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्या मुलांना आताच या चर्चा बैठकीला आणायला पाहिजे. या चर्चा बैठकीमध्ये चांगले संस्कार जर पडतील ते त्याच्या कानी पडतील आणि तो मुलगा समोर या मार्गाच्या प्रसार आणि प्रचार करू शकेल. परंतु आम्ही लोक तसे करत नाही. आम्ही लोक काय करतो, पोराबाळांकडे लक्ष देत नाही. आमचे पोरं काहीही करतात, आमचे पोरं उलटे सीधे काम करत असतात आणि आम्ही या चर्चा बैठकीमध्ये येऊन, या भवनामध्ये येऊन आम्ही नेहमी भगवान बाबा हनुमानजीला माफी मागत असतो. काय आहे, खूप मोठी शोकांतिका आहे. आज सेवक कोणीकडे भटकत आहे, सेवक काय करत आहे? मार्गामध्ये येऊन अनेक सेवक काहीतरी उलटे सीधे कार्य करत आहे. कोणी दारू पित आहे, कोणी जुगार खेळत आहे, कोणी I P L मध्ये पैसा लावत आहे. बाप दादानं कमवलेली प्रॉपर्टी आपण त्या फालतूच्या व्यसनामध्ये खर्च करतो आणि आपण दुःखी कष्टी होतो. खूप मोठी शोकांतिका आहे मित्र. म्हणून सर्वांनी चांगल्या पद्धतीने जीवन जगा आणि खूप पैसा कमवा. पैसा आपल्या जीवनाला आवश्यक आहे, पैसा आपल्या जीवनाला आवश्यक आहे. जर आपल्याकडे पैसा राहणार नाही, आपल्याला कोणी विचारणार नाही. आपल्याला जर रामटेकला जायचं असेल तर पैशाची आवश्यकता पडेल, तिकीटले पैसे लागतील, फुकट जाणं होणार नाही. म्हणून पैसा खूप पण कमवा.
जीवनाला श्रीमंतीच्या साज असावा. आपल्या जीवनाला श्रीमंती पाहिजे, श्रीमंतीचा साज असायला पाहिजे. जीवनाला श्रीमंतीचा साज असावा पण त्यात संपत्तीचा माज नसावा. आपल्या जवळ जर दोन रुपये आले तर आपल्याला घमंड नाही पाहिजे. काय करणार आहे आपण घमंड करून, कुठे नेणार आहोत, आपली काय किंमत आहे? खूप आपल्या जवळ अतोनात पैसे आहे, धन दौलत खूप आहे, पण आपली किंमत काय आहे? काय किंमत आहे? अरे आपली किंमत जमान्याच्या मानानं पंचवीस ते तीस रुपये किंमत आहे. तुम्ही म्हणाल कशी आहे?
नरेश भाऊ खानकोळे यांनी स्टेजवर येण्याची कृपा करा.
आपण जेव्हा मरून, आपण सगळे इथं मरण्याकरता आलो, जीवन जगण्याकरता कोणीच नाही आले. आपले बाबाचे अमर नाही झाले तर आपण काय अमर होणार? आपण जेव्हा मरून आणि आपल्याला त्या मशान घाटामध्ये नेऊन जाळतील आणि त्याची एवढीशी राखड होईल, ते फक्त पंचवीस रुपयाच्या घड्यामध्ये किंवा तीस रुपयाच्या घड्यामध्ये जमा होईल, एवढीच राखड, काही नाही राहणार. धन दौलत बंगला गाडी माडी इथेच राहील, सगळं सोडून जावं लागेल. बंगला आणि गाडी माडी इथेच राहणार आहे. मेल्यावर मानसा तो कीर्ती रूपाने अजरामर होणार आहे. भल्या भल्याच्या धनवानाच्या देहाची माती झाली, नाशिवंत हा देह मानवा जाईल धरणी खाली, जाईल धरणी खाली. म्हणून सर्वांनी चांगल्या पद्धतीने जीवन जगा आणि आपण जीवन जगा आणि दुसऱ्याला जीवन जगण्यास मदत करा. एखाद्या जर दुःखी कष्टी कुटुंब असेल, दुःखी जर मानव असेल, त्याला तुमच्या पद्धतीनं होत असेल पैशाचे सहकार्य करा. आणि पैशाचे जर सहकार्य नसेल होत असेल तर त्याला कमीत कमी श्रमाचे तरी आपण श्रम करू शकतो. परंतु आजच्या मानवाची काय परिस्थिती आहे? रस्त्याच्या कडेला जर एखादा माणूस जर पडला असेल तो त्याला ओलांडून जातो, पण तो पाहत नाही का हा कशामुळे इथं पडला आहे, याला काय झालं आहे, आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. आणि आपल्याला आपल्या सद्गुरूंनी खूप मोठं हा मानव धर्म दिला आहे. सद्गुरूंनी काय केलं? सद्गुरूंनी झोप या गावी बाबा सेवकासाठी रडले आणि बाबांनी झोपमध्ये भीक मागितली. भीक का माझ्या सेवक मला सत्य मर्यादा प्रेमाची भीक द्या. बाबांना काही पैशाची गरज नव्हती. त्यावेळेस जर बाबांनी एक एक रुपया जरी घेतला असता तर बाबा खूप मोठे धनाढ्य राहिले असते, श्रीमंत राहिले असते. पण बाबांनी ते नाही केलं, कारण की बाबा निष्काम भावनेने कार्य करणारे होते. खेडोपाडी जात होते, स्वतःच्या पैशाने जात होते, स्वतःच्या तिकीटनं जात होते. मी माझ्या गावामध्ये बाबांना पाहिलं, ढोप या गावी जेव्हा आमच्या घराच्या शेजारी दूध डेअरी आहे, त्या दूध डेअरीमध्ये बाबा येत होते आणि त्यांच्यासोबत आई येत होती. परंतु आम्ही मी कर्महीन होतो की त्यावेळेस मी बाबाच्या सत्संगामध्ये येऊ शकत नव्हतो. मी बाबांना पाहिलं पण येऊ शकत नव्हतो. आणि जेव्हा वेळ निघून गेली, बाबा निघून गेले, तेव्हा आपल्याला या बाबाच्या कळलं की बाबा काय आहे. आज आपण मार्गदर्शन करतो, आम्ही आम्हाला माहित आहे की बाबा काय आहे. म्हणून आपल्या जवळ जे वस्तू असते त्या वस्तूची किंमत आपल्याला आज कळत नाही, परंतु ती वस्तू निघून गेल्यावर तिची आपल्याला किंमत कळते. समय निघून गेल्यावर त्या समयाची किंमत पडते, त्या वेळेची आपल्याला किंमत पडते, परंतु वेळ निघून जाते. वेळ काही आपला नोकर नाही. म्हणून आपण आपल्याकडे आज वेळ आहे, उद्याचा दिवस काही आपण पाहिला नाही, उद्याचा दिवस आपण काही पाहिला नाही. आज आपल्याकडचा दिवस आहे, म्हणून आज आपण प्रत्येकाने विचार करायला पाहिजे की आज मी जिवंत आहे, आज मी काय करायला पाहिजे, भगवत कार्य प्रथम करायला पाहिजे. उद्या करा केव्हा करणार? समजा जर आपल्याला काही झालं उद्या, तर उद्या आपण भगवत कार्य करणार का? नाही करणार. म्हणून आजचा दिवस माझ्या शेवटचा आहे, हा प्रत्येक सेवकांनी विचार करून भगवत कार्य करा आणि आपलं कुटुंब चांगल्या पद्धतीने जीवन जगा, कारण की आपण बाबाचे सेवक आहोत. महान त्यागी बाबाचे सेवक आहोत आपण, की ज्यांनी निष्काम भावनेने हा मार्ग स्थापन केला आहे. मंजिलों ने मुझे छोड़ दिया, रास्तों ने मुझे पाल लिया. मंजिलों ने मुझे छोड़ दिया, रास्तों ने मुझे पाल लिया. जा ये जिंदगी अब मुझे तेरी जरूरत नहीं, क्योंकि मुझे बाबा जुमदेव जी ने संभाल लिया, मुझे बाबा जुमदेव जी ने संभाल लिया. मित्र, मी सर्वांना एकच विनंती करतो की ज्या पद्धतीने आपण परमेश्वरी कार्य करत आहोत, ज्या पद्धतीने आपण एकत्र येऊन कार्य करत आहोत, हीच परंपरा किंवा हीच आपल्या गावामध्ये सदैव टिकून राहील, याच्याकडे प्रत्येक सेवकांनी लक्ष द्या आणि आपल्या माध्यमातून जेवढं होत होतं तेवढं या मार्ग या मार्गाच्या प्रसार आणि प्रचार करा आणि तत्वशब्द नियम पाळा आणि सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण करा आणि आपल्या मुलाबाळांना या चर्चा बैठकीमध्ये घेऊन या की ज्या माध्यमातून आपण आपलं कुटुंब सुखी करून चांगल्या जीवनाची वाटचाल करू शकतो. परमेश्वरा, आम्ही मानव कुठेतरी चुकत असतो, तत्वशब्द नियमाला वेळोवेळी चुकत असतो. आम्हा सर्व मानवांना तू सद्बुद्धी सद्विचार दे, सुखी समाधानी राहू दे. आणि आमचे जे सेवक आहे आता शेतामध्ये काम करतील त्या आमच्या बंधू भगिनींना, सेवकांना कसल्याही प्रकारची इजा होऊ देऊ नको आणि त्यांना चांगल्या पद्धतीने शेतामध्ये उत्पन्न दे. त्या उत्पन्नाच्या माध्यमातून ते आपलं कुटुंब सांभाळतील, आपलं कुटुंब सांभाळतील आणि तुझ्या मार्गाचा प्रसार आणि प्रचार करतील. एवढे बोलून मी माझ्या वाणीला विराम देतो. सर्वांना माझ्या प्रेमपूर्वक नमस्कार. नमस्कार.